पक्ष्यांची संख्या कमी होते, परंतु बुलढाणा जिल्हा is a favourable place, favourable condition असलेला, म्हणजे पक्ष्यांच्या जगण्यासाठी, त्यांचं जीवनमान, त्यांची प्रजाती टिकण्यासाठी एक सुंदर वातावरण आपल्या जिल्ह्यामध्ये भौगोलिक, नैसर्गिक आहे. त्याचा त्यांनी अभ्यास केला, पक्ष्यांच्या प्रजातीचा अभ्यास केला आणि पक्ष्यांना हवं असलेलं कुठलं वातावरण लागतं, किती थंडी लागते, किती ऊब लागते, त्यांच्या पक्ष्यांचा एक परिवार असतो, पक्षीसुद्धा आनंदाने इकडून तिकडं विहार करत असतात, स्थलांतर करतात, या सगळ्या विषयावरचा त्यांचा अभ्यास आहे. या अभ्यासाला त्यांच्या एक गाईड असतो ज्याच्यासमोर ते हे सगळं मांडतात. त्यांच्यापेक्षा अधिक शिकलेला जो असतो तो गाईड असतो. त्या गाईडला ज्या वेळेला पटतं हे सगळं की दिस is a true, त्याचे मार्क्स असतात, मग ते प्रबंध सादर करायला लागतात आणि त्या गाईडच्या मार्गदर्शनामध्ये तो विद्यापीठात सादर करावा लागतो आणि मग विद्यापीठ त्याला मान्यता देतं, तुम्ही केलेलं संशोधन बरोबर आहे, तुम्ही केलेल्या संशोधनात अर्थ आहे, तथ्य आहे आणि या प्रकारचं संशोधन या अगोदर कोणी केलेलं नाही, या विषयावर कोणी प्रकाश टाकला नाही. मॅडमने या विषयावर प्रकाश टाकला, पक्ष्यांचं जीवन त्यांनी जवळून बघितलं, त्याचा अभ्यास केला आणि त्याला त्यांना त्यांचा प्रबंध विद्यापीठाने मान्य केला, त्यांना पीएचडी ही पदवी बहाल झाली. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण मॅडमचं अभिनंदन करूया. मी प्राचार्य.